काँग्रेस नेते Rahul Gandhi यांनी मंगळवारी पुढील मुख्य निवडणूक आयुक्त म्हणजेच सीईसी यांच्या निवृत्ती प्रक्रियेवर टीका केली आणि पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मध्यरात्री घेतलेला निर्णय हा अनादरपूर्ण आणि असभ्य असल्याचे म्हटले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून आणि भारताच्या सरन्यायाधीशांना समितीमधून काढून टाकून मोदी सरकारने आपल्या निवडणूक प्रक्रियेच्या अखंडतेबद्दल लाखो मतदारांच्या मनात चिंता वाढवल्या आहेत, असे Rahul Gandhi यांचे म्हणणे आहे. पण याचा विचार करून इतिहासात पाहिलं तर असं दिसून येतं की काँग्रेस सरकारमध्येही सीईसी नियुक्ती समिती कधीही सीजेआयचा समावेश करत नव्हती. एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार तेवीस पर्यंत सीईसी नियुक्ती केवळ पंतप्रधानच करत होते. या उलट दोन हजार बाराला जेव्हा काँग्रेसचे सरकार होते त्यावेळी पंतप्रधान नसतानाही सोनिया गांधी यांनी सीईसीची नियुक्ती केली होती. यासंबंधी सुप्रीम कोर्टने सीईसीच्या नियुक्तीबाबत जर संसदेत कोणताही कायदा मंजूर झाला नाही तर सीईसी नियुक्तीमध्ये सीजेआयचा समावेश करावा आणि त्यासोबतच सरकारला सीईसी नियुक्तीसाठी कायदा करण्याचे निर्देश दिले. सुप्रीम कोर्टच्या सांगण्याप्रमाणे सरकारने संसदेत योग्य प्रक्रियेसह एक कायदा केला, ज्यामध्ये पंतप्रधान, लीडर ऑफ पार्लमेंट आणि पंतप्रधानांनी नियुक्त केलेल्या एका व्यक्तीला सीईसी नियुक्त करण्याच्या समितीमध्ये समाविष्ट केले आहे. मग जर सीईसी नियुक्ती काँग्रेसच्या राजवटीत ज्या पद्धतीने होत होती ती त्याच पद्धतीने आताही झाली आहे, मग Rahul Gandhi हे असे आरोप का करत आहेत? अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.